पूर्वी काय तप नेणें पै हो केलें। निधान जोडिलें पंढरीचें ॥. येऊनिया देव दळू लागे अंगें। रखुमाईचा संग दूर केला। तैसाचि पै संगें येऊनि बाहेरी। वेंचोनिया भरी शेणी अंगें। ओझे झाले ह्मणूनि पाठी पितांबरी। घेऊनिया घरी आणितसे। ऐसे जेथे काम करी चक्रपाणी। तेथे कैची जनी नामयाची। संत जनाबाईंच्या घरी साक्षात पंढरीच्या विठ्ठलाने येऊन काम केलेले आहे. त्यांच्यासोबत दळण दळलेले आहे. त्याचे संत जनाबाई म्हणतात की मी पूर्वी खूप काहीतरी तप केले असतील, खूप काहीतरी देवाचं नामस्मरण केलं असेल, त्यामुळे हे या जन्मी माझ्यासोबत घडते आहे. स्वतः देव माझ्यासोबत येऊन दळण दळू लागलेले आहेत आणि त्यासाठी त्यांनी रखुमाई देवीचा संघसुद्धा दूर केलेला आहे. रखुमाई देवींपासून सुद्धा ते दूर राहत आहेत आणि माझ्यासोबत येऊन माझी कामे करू लागत आहेत. तसेच ते येऊन काय करत आहेत की मा माझ्या घरचं शेण भरत आहेत, माझ्या घरी पाणी भरत आहेत. मी खूप काहीतरी तप केलेले असतील, त्याचे पुण्य म्हणून मला यावेळेस श्री विठ्ठलाची सोबत भेटते आहे. ओझे झाले म्हणून श्री विठ्ठल काय करतात, त्यांची पितांबरी पाठीवर घेऊन घरी येत आहेत. ऐसे काम चक्रपाणी संत जनाबाईंच्या घरी करत आहेत.